श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील sankashtichaturthi ही तीळ संकट या नावाने देखील ओळखली जाते. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटं टळतात. आता ही sankashtichaturthi वर्षातील पहिली चतुर्थी तिथी आहे, त्यामुळे हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आता ही चतुर्थी तिथी 17 जानेवारीला पहाटे 4 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार असून 18 जानेवारीला सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी संपणार आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाला खूप महत्त्व असते, त्यामुळे आपल्याला ही संकष्टी 17 तारखेलाच साजरी करायची आहे. आता या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ रात्री 9 वाजून 9 मिनिटांची असेल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. गणपती बाप्पा हा बुद्धीचा विद्येचा देवता आहे असं म्हणतात. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही, संतानप्राप्ती होत नाही, त्यांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये ते उद्धटपणे बोलतात. पहिल्यांदा मुलं अशी नव्हती, पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्याला फरक हा दिसून येत असतो. मग अगदी लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील, मुलगी असेल, प्रत्येकाला नजरबाधा ही होत असते. तर मुलांवरती जी काही संकटं आहे तर ती दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेकडे देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी लवकर अंघोळ करायची आहे. तसेच शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपण गणेशाची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणेशाची छोटी का होईना मूर्ती ही असतेच. तर सर्वात प्रथम आपल्या घराची शुद्धी करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये हे पाणी शिंपडावं. मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील, उंबरठ्यावरती देखील हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते, घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होत असते आणि यानंतर आपण जी काही उपाय करू, जी काही सेवा करू तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळते.
आता या दिवशी आपण भगवान गणेशाची पूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशांना पहिल्यांदा अभिषेक करायचा आहे. तसे तर आपण शुद्ध जलाने भगवान श्री गणेशाला पहिल्यांदा अभिषेक करत असतो, पण या दिवशी आपण शुद्ध जल घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडेसे सफेद तीळ त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे किंवा अगदी तुम्ही काळे तीळ देखील टाकू शकता. या तिळाच्या पाण्यानेच पहिल्यांदा भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग 21 दुर्वाची जोडी असेल, मोदक असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण कराव्या. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मूग घ्यायचे आहे. आपण 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. तसेच हिरव्या रंगाचं एक कापड घ्यायचं आहे. अगदी आपल्या हाताएवढं हिरव्या रंगाचं कापड असलं तरी पण चालेल. प्रथम ते कापड आपल्याला गणपती बाप्पासमोर ठेवायचं आहे. मग एखाद्या तामणामध्ये किंवा अगदी तुम्ही तसेही बाप्पासमोर ते कापड ठेवलं तरी पण चालेल. 108 हिरवे मूग आपण एखाद्या वाटीमध्ये घ्यायचे आहे. आता हिरवे मूग हे आपल्याला अर्धे असतील असे घ्यायचे नाही, तर अख्खे हिरवे मूगच आपल्याला घ्यायचे आहे. 108 हिरवे मूग घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. एक मूग आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्या मुगाचा दाणा आपण त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण 108 वेळा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणावा आणि ते हिरवे मूग आपण त्या कपड्यावरती ठेवायचे आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर आता त्याची आपल्याला पोटली बनवायची आहे. या पोटलीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. ही पोटली आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातले कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलं अभ्यास करतात त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांना वाईट संगत लागलेली आहे, मुलं सारखे आजारी पडत असतात, मुलांबाबत ज्या काही समस्या आहे त्या तुम्ही बाप्पाला अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायच्या आहे. त्यानंतर आता या दिवशी जर मुलांना गणपती बाप्पाला अभिषेक करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही त्यांनाच अभिषेक करायला सांगावा. तसेच अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला लावायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते. तसेच या दिवशी तुम्ही मुलांना गणपती अथर्वशीर्षचे पठण देखील आवर्जून करायला सांगावे. अगदी मुलांना रोज शक्य होत नसेल तर कमीत कमी फक्त संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मुलांना गणपती अथर्वशीर्ष पठण करायला सांगावे किंवा श्रवण करायला सांगितलं तरी पण चालेल. अगदी मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. आता आपण जी पोटली बनवली होती ती बाप्पाच्या चरणाजवळ आपण तिथे तशीच राहून द्यायची आहे.
त्यानंतर आता संध्याकाळी ती पोटली आपण तिथून उचलायची आहे आणि ही पोटली आपण मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर तुम्हाला दोन मुले असतील आणि दोन्ही मुलांसाठी जर हा उपाय करायचा असेल तर अशा प्रकारच्या आपल्याला दोन पोटल्या बनवायच्या आहे. किंवा जर मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस काय करावे, तर मुले घरी आल्यानंतर त्यांचा वावर जास्त ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. मग अशा ठिकाणी की जिथे स्वच्छ जागा देखील असेल आणि अंधार देखील नसेल अशा ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवू शकता. अगदी त्यांची बेडरूम असेल तिथे ठेवू शकता किंवा ते आल्यानंतर ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसतात त्या ठिकाणी जरी ही पोटली ठेवली तरी पण चालेल. आता ही पोटली आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, अंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला ही पोटली तिथून उचलायची आहे आणि आपल्याला जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो पण तिथे गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याला बघायला मिळतेच, तर आपण तिथे जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही बाप्पांना अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल, 21 दुर्वाची जोडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जे काही आपल्याकडून शक्य होईल ते बाप्पांना या दिवशी तुम्ही आवर्जून अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता ही हिरव्या रंगाची पोटली आपण घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. मग बाप्पाला मुलांबाबत जे काही अडचणी, अडथळे, संकट येत असतात त्याबद्दल तुम्ही बाप्पाला सांगायचं आहे. अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा वाईट संगत लागलेली आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर बाप्पाच्या चरणाजवळ ही पोटली ठेवायची आहे आणि ही पोटली आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे. ही पोटली आपल्याला परत घरी घेऊन यायची नाही. अगदी या संकष्ट चतुर्थीला तुम्ही हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या संकष्ट चतुर्थीला हा उपाय केला तरी पण चालेल. आता ही पोटली ठेवल्यानंतर आपण आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि उजवा हात आपल्याला गणपती बाप्पाच्या कानाला लावायचा आहे आणि आपण प्रथम ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बाप्पाला सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे अगोदर जर आपण ओम नमः शिवाय म्हटलं आणि आपली इच्छा बाप्पाला जर सांगितली तर आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर बाप्पा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. तसेच मंदिराबाहेर जर मूषक असेल तर मूषकच्या कानामध्ये देखील आपण आपली इच्छा ही आवर्जून सांगायचीच आहे आणि तिथे बसून आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.